मोठा मासा लागलाय, मोठा मासा लागलाय, जबरदस्त, एक नंबर. दुसरा मासा लागला आहे, संध्याकाळी आलोय ते. नमस्कार मित्रांनो, मी Prasad Bandbe तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आलो आहे ते फिशिंगला आणि मी आणि ओमकार आलो आहे. तर ओमकार इकडे पाठीमागे फिशिंग करतो आहे. तर आपलं लोकेशन तेच आहे, काजळी नदी. आणि आज बघूया आपल्याला काय काय फिश मिळतात ते. तर चला फिशिंगला स्टार्ट करूया. तर लोकेशन बघा, एकदम मस्तच आहे. आणि या साईडला इकडे असं दगड पण आहे उभं राहायला. आणि इकडे लास्ट टाईम मी मोठं काळबुंड पकडलं होतं. तर आज बघूया काय काय मिळतं ते आपल्याला. तर ओम्याने इकडे गरी टाकले. चला आता आपण पण गरी टाकूया आणि आपण आता फिशिंग करूया. तर पहिलेच गरी घेतोय ते बघा, छोटी, एकदम छोटे या साईडला. आणि त्याला आता आपण मासे पकडून बघूया. तर गोळा थोडासा मोठा लावतोय, जराशी लांब जाऊ दे असं टाकूया. ओढला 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 होता. तर पीठ घेऊन गेलाय बघा, पीठ घेऊन गेलाय. तर परत लावूया आपण, थोडासा मोठा लावूया याच्यावर. त्या साईडला कदाचित मोठे मासे असतील.
हा बघा, एक खवल्या लागलाय मस्तपैकी. साईज पण एकदम चांगली आहे थोडी. बस. मारतोय मारतोय मारतोय, मारला रे. शे नेला. हे बघा, पीठ घेऊन गेलाय. फिडिंग आहे, छोट्या माशांची आहे फिडिंग. तर आपण पहिले आधी छोटे मासे टार्गेट करूया.
कशात ठेवले
काय
मासे?
ते बघ. थोडासा लांब टाकलाय आणि कालबुंड कदाचित पकडतंय. आयुष्यपत यार, कालबुंड.
काय झालं? परत आलेलं.
तर इथं काळबुंड खातंय, बघूया पकडतं काय. कदाचित मोठी गरी लावायला लागेल आपल्याला. तर क्लिअर दिसतंय ते. खाल्ला. मोठी गरी लावून बघूया आपण काय होतं. तर ही गरी घेतली आता आणि लावून बघूया आपण काय मिळतं काय. कारण बारक्या गरीला मोठ्या मासान पकडला होता, म्हणून आपण आता गरी चेंज करतोय. टाकूया आता. मोठा मासा लागलाय, मोठा मासा लागलाय, जबरदस्त, एक नंबर. कालबुंडाची साईज बघा, बाहेर काढूया आधी. एक नंबर, एक नंबर. साईज बघा केवढी आहे ती, म्हणजे परवा पकडला तर त्याच्यापेक्षा मोठा आहे हा मासा, जबरदस्त. तर आपल्या नेहमीच्या स्पॉटला आलो होतो फिशिंगला आणि बघताय तुम्ही जबरदस्त कसं काळबुंड लागलाय. साईज माझ्या हातापेक्षा पण जास्त मोठं आहे, म्हणजे परवा मी जे पकडलं होतं ना त्याच्यापेक्षा सुद्धा हे मोठं आहे. आणि आल्याचं चीज झालं आहे जबरदस्त, एक नंबर. लोकेशन बघताय, काजळी नदी.
फिशिंगला मासे बघा किती मिळालेत. तर हे आहे ते काळबोंड मोठा आहे आणि माझ्या हाता एवढा आहे. आणि त्याच्यानंतर छोटे मासे मिळाले चार. हे दोन मासे आहेत ना ते ओमेन पकडलेत. हा खवळा मी पकडला आहे आणि एवढे मासे मिळालेत आज, मस्तच. तर आता संध्याकाळ झाली आणि परत फिशिंगला आलो इथेच आणि पहिलाच लागला आहे बघा खवळ्या, मस्त साईज आहे, जबरदस्त. तर दुसरा मासा लागला आहे, संध्याकाळी आलो इथे आणि हा बघा मस्त साईज पण मस्त आहे. सकाळी पकडला आहे ना तेवढाच आहे जवळपास, जबरदस्त. अजून एक खवळा मासा लागला आहे. संध्याकाळी आम्हाला एवढे मासे मिळालेत. एक कालबुंड आहे त्याच्यात, दोन खवले आहेत आणि दोन बारके मासे आहेत आणि हे सकाळचे मासे आहेत.